Hello family, good morning, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा.
उठलं राज?
हो.
Good morning.
Goodbye mamma.
Shri Swami Samarth बाळ.
Shri Swami Samarth mamma.
झाली झोप?
हो.
संडे आज?
हो. हा.
संडे का आज?
संडे आहे आज, आपल्याला गावाला जायचं.
आज उशीरपर्यंत झोपलो आपण, का बरं?
संडे होतं म्हणून.
संडे होतं म्हणून.
हा.
रोज लवकर उठतं स्कूलला.
हो.
संडे होतं, बाळ उशीरपर्यंत झोपलं होतं माझं आणि मी पण बाळासोबत.
मम्मा मम्मा
म्हणजे आम्हाला सुट्टी असते संडेला आहे ना राज?
मम्मा
स्कूलला पण सुट्टी, मम्माला पण सुट्टी, मम्माला पण जॉबला सुट्टी, पिल्लं पण स्कूलला सुट्टी,
मम्मा. तू तू शाळेला पण सुट्टी, दोन्ही शाळेला पण सुट्टी.
सुट्टी सुट्टी. शाळेला पण सुट्टी, ट्युशनला पण सुट्टी है ना.
हो.
छान अशी आमची मॉर्निंग झाली. आता उठायचं, आम्ही उठलो आता जस्ट, फॅन बंद केलेला आहे. संडे म्हणलं की खूप वेळ झोपा वाटतं ना राज?
हो.
पण राजचं उलट आहे माहिती का? राज काय करतो माहिती का? संडेला लवकर उठतो, सहाला सातला वगैरे असं उठतो. आणि ज्या दिवशी स्कूलला जायचं ना त्या दिवशी आठ नऊ वाजले तरी नको बोलतो उठायला, रडतो खूप. पण आज तसं नाही केले राजने, आज माझ्यासोबतच उठल्या उठ बोलल्यानंतर, है ना राज?
हो.
नाहीतर रोज ना मला वाटतं संडे आज थोडा वेळ झोपावं म्हणून, पण राज काय करत असतो, लवकर उठून बसतो. मम्मा पाणी दे, मम्मा हे दे, मम्मा उठ तू, असं बोलतो मम्माला. झोपूच देत नाही बरं का. नाही ना?
मम्मा, पाणी संपलेलं असते.
पाणी संपलेलं असतं बॉटलमधलं, पाणी प्यायचं असते, मम्माला झोपू द्यायचं नसतंय, मम्माला उठवायचं असतंय राजला.
नाही पाणी दे.
<laughs> चला गुड मॉर्निंग.
गुब्बाली.
आता आपण काय करूयात? हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही म्हणत आहेत. त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका आणि असं काय पण खायला शिका आणि खोकल्याला शिका असं खो खो.
शिका.
ओके, चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आज संडे आहे, आज दिवसाचा ब्लॉग बघूयात काय आहे ते. काम सारे खूप सारे काम आहे. राजचे पण कपडे धुवून वगैरे ठेवलेत, त्याला पण घड्या वगैरे मी मारून ठेवलं होतं, पण राजने सगळा विचकाटा करून टाकलाय त्या कपड्याचं पण, ते पण ठेवून द्यायचं आहे. बाकीचे पण खूप सारे काम आहेत, बघूयात. खूप सारे काही गोष्टी ठरवते मी संडेला, असं करायचं तसं करायचं.
पण ते काय होतच नाही माझ्याकडनं माहिती. कधी किचन आवरायचं ठरवते, कधी कपड्यांचं आवरायचं ठरवते, कधी फ्रीज आवरायचं, पण ठरवते एक आणि होतं दुसरंच काहीतरी असंच म्हणता येईल. किंवा कुठेतरी बाहेर वगैरे जायचं निघत असतं माझं मध्येच, कारण बाहेरचे पण काम वगैरे असतात ना, तर संडेलाच करून घ्यावं असं म्हणते मी. दररोज तर काय वेळ भेटत नाही. तर बघूयात आज डेच्या ब्लॉगमध्ये काय होतं, त्यामुळे व्हिडिओ
कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटा कंटिन्यू व्हिडिओमध्ये.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आत्ता खरी आमची मॉर्निंग झालेली आहे, आत्ता आम्ही फ्रेश झालेलो आहोत. तर माझं मी आता आवरून घेतलेलं आहे. राजचं पण मला आवरायचं आहे आणि राजचं मेकअप वगैरे केलेलं नाही आहे. राज बोलतो, मी म्हटलं पावडरला मेकअप कर, तर तो बोलला मम्मा नाही मी पावडर नाही लावणार, गर्ल्स नाही आहे, स्कूलमध्ये मॅडमनी सांगितलं वगैरे असं राज बोलत होता. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. छान अशी आमची मॉर्निंग झालेली आहे. आजचा डेचा ब्लॉग खूप छान असा होणार आहे. एक नवीन भाजीची रेसिपी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर राज बोलत होता मम्मा किती छान तुझे लांब लांब केस वगैरे आहेत, मलाही लांब केस असते तर मी कसं दिसला असतो. मी म्हटलं गर्ल्स दिसला असता तू. तर थोडंसं मस्ती आणि मजा चालू होती आमची, ते तर नेहमीच आमची चालूच असते. तर तशाच पद्धतीने राज खूप सारी मजाक वगैरे करत होता, मम्मा एवढे लॉंग केस कसं काय आहेत तुझे वगैरे, बॉईजच्या नसतात का वगैरे, आणि मी कसा दिसतो बघ मला लॉंग केस असेल तर वगैरे असं म्हणून थोडंसं मजाक करत होता राज. तर माझी मजाक मस्ती चालूच असते राजसोबतची. खरंच खूप छान मला हॅप्पी वाटतं, मला माझ्या लहानपणामध्ये गेल्यासारखं वाटतं त्याच्यासोबत जेव्हा मी मजाक मस्ती करत असते. आणि कितीही सॅड वगैरे असली ना तर माझा मूड खूप फ्रेश होतो त्याच्यासोबत धिंगाणा मस्ती वगैरे करून. तर इकडे ना आता माझे केस ओले होते, तर ओल्या केसामध्ये मी कधीच कंगी लावत नाही, तर थोडंसं मी याला स्कार्फनी पुसून घेतले आणि नंतर स्वयंपाकाला इकडे लागलेली आहे.
तर खूप दिवसांनी आज आंबाड्याची भाजी घरी आणलेली होती आणि मला मस्त अशी आंबाड्याची भाजी आणि त्यासोबत रोटी असं मस्त असं खायचं होतं. आणि खूप दिवस झालं मला हे दोन्ही असं एकत्र खाऊन, त्यामुळे म्हटलं आज आंबाड्याची भाजी वगैरे खावी. तर मस्त असं आंबाड्याची पेंडी घेतली आणि छान असं त्याला निवडून वगैरे घेतलं. त्यामध्ये दुसऱ्या पण खूप साऱ्या भाज्या अशा मिक्स झालेल्या होत्या, कारण शेतकरी जेव्हा विकायला वगैरे आणतात ना तर पेंडीमध्ये दुसऱ्या कुठल्या पण भाज्या वगैरे ॲड केलेल्या असतात त्या पेंडीमध्ये. तर ते मस्त असं निवडलं मी, छान असं स्वच्छ पाण्यात सगळं काढून घेतली, त्यातली खराब भाजी अशी बाजूला काढून घेतली आणि आता रेसिपीला सुरुवात करत आहे. तर इथे मी ना हरभऱ्याची डाळ असते ना ते इथे भिजत घातली होती. तर मी इथे अर्धा ते एक तास झालं ते डाळ भिजत घातलेली होती. आता हे पानं वगैरे मी स्वच्छ घेतलेत निवडून वगैरे. आता याला पण आपण स्वच्छ धुवून वगैरे घेऊयात. आणि जे बाजूचा ठेवलेला कचरा आहे म्हणजे जे पेंडी वगैरे होत होती ना मी निवडून ठेवलेली, ते पण आपण बाजूला काढून घेऊयात.
तर फॅमिली जास्त वेळ न घालवता आपण मस्त अशी रेसिपी बनवत आहोत. म्हणजे आंबाड्याची घाटून भाजी याला म्हणता येईल, हे बनवणार आहोत. तर छान असे मी इथे आंबाड्याचे पान वगैरे घेतले आणि इथे कुकरमध्ये टाकलेले आहे. त्यामध्ये टाकलेले आहे हरभऱ्याची डाळ आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे वगैरे ना तेही टाकू शकतो. जर शेंगदाणे टाकायचं नसेल तुम्हाला, फक्त डाळ टाकला तरी चालेल. तर मस्त असं हे इथे सगळं मिक्स करून घेतलं मी आणि त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. तर याच्या मस्त अशा ते तीन ते चार मी शिट्ट्या मीडियम आचेवरती करून घेणार आहे. जर तुम्हाला हे कुकरमध्ये लावायचं नसेल ना तर तुमचं जे रेग्युलरचं भाजीचं पातेलं वगैरे आहे ना त्यामध्ये हे शेंगदाणे, हरभरे, पाणी आणि हे जे भाजी आहे ना ते टाकून तुम्ही त्याच्यामध्येही दहा ते पंधरा मिनटं छान असं शिजून घेऊ शकतो. आणि जर पातेल्यामध्ये तुम्हाला घ्यायचं नसेल तर तुम्ही असं कु म्हणजे क कुकर लावून ना त्याला दोन ते तीन शिट्ट्या पण काढून घेऊ शकतो, जर गॅस थोडंसं फ्लेम मोठी असेल तर. तर आता आपण लावून घेतलं आहे इकडे मस्त. तर याच्यात मस्त शिट्ट्या पण होऊ देते मी, तोपर्यंत माझी जी बाकीची तयारी आहे ना ते पण तयारी करून घेते. तर राजची इकडे मस्ती चालूच होते, बोलत होता मम्मा हे भाजी आता रेडी होते का, यामध्ये तू तिखट मीठ वगैरे काहीच टाकलं नाही आहे, हे भाजी कशी करते तू सांग. ह्याचं काही ना काही मध्ये ना प्रश्न नेहमी चालूच असतात. आणि कितीही त्याला उत्तरं दिलं ना तर त्याला तो बोलतो मम्मा मला का बोलत नाही आहे, मला का सांगत नाही आहे, त्याचं वेगळंच काहीतरी चालू असतं. ते छान असं ते कुकर झालं ना त्यानंतर मी हळद मीठ तर ऑलरेडी त्यामध्ये टाकलेलंच होतं. तर छान त्यांना बारीक जसं आपण डाळ घाटून घेतो ना तसं मस्त असं बारीक घाटून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही रवीनंही त्याला बारीक करू शकतो. तर मस्त असं बारीक केल्यानंतर त्यामध्ये फक्त मी तेल, जिरे, मोहरी आणि लसण वगैरे टाकलेलं आहे. तर लसणाची मस्त अशी कडक फोडणी देऊन इथे मी मस्त आंबाड्याची घातलेली भाजी रेडी केलेली आहे. आणि मस्त अशी माझी इकडे भाजी रेडी होत होती ना तोपर्यंत छान अशा मी कडक इथे दोन ज्वारीच्या रोट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर राय राजला ना इथे साधा भात पण मी लावलेला होता, म्हणजे साधा राईस पण इथे लावलेला होता. आणि मी माझ्यासाठी मस्त अशा दोन कडक ज्वारीच्या रोट्या बनवलेली होती. तर छान असं आम्ही आता जेवण वगैरे करणार आहोत. तर राज बोलत होता मम्मा भाजी खरंच खूप छान झाली वगैरे. तुम्हाला तर माहितीच आहे राजसोबतच्या गप्पा गोष्टी काय माझ्या सरतच नसतात.
तर म्हटलं त्याला लाडी गोडी लावून कसं तरी घेतलं आणि त्याला नंतर सांगितलं आपण जेवण वगैरे करून घेऊया बाळ. तर तो बोलत होता मम्मा मला हे भाजी खूप आवडते, टिफिनला वगैरे दे. तर मी बोलली राज हे सा सतत भाजी वगैरे बनवत नसतात आणि भेटत पण नाही, जर तुला मस्त अशा पालेभाज्या आवडत असतील तर मी दररोजला दररोज स्कूलला वगैरे ना तुला दररोज अशा पालेभाज्या एक एक छान अशा देणार आहे. आणि मी तुमच्या सर्वांसोबत पण ना मस्त असा त्या भाज्यांचा रेसिपीचा ब्लॉग पण शूट करणार आहे. तर आता मस्त स्कूल चालू होणार आहे, त्यामुळे आपली रेसिपीचे ब्लॉग कंटिन्यू येणार आहेत बरं का. तर घेतलं राजनी आणि मी इकडे जेवण वाढून वगैरे आणि राजनी रोटी आणि भाजीचा ना एक घास टेस्ट केलं, म्हणजे त्याला बघायचं होतं ते कसं लागतं वगैरे. जास्त तो चपाती वगैरे खातो पण मी त्याला रोटी वगैरे खायची पण सवय लावत आहे. तर छान त्यांनी एक घास खाऊन बघितला तेव्हा त्याला ते भाजी वगैरे खूप आवडली आणि नंतर त्यांनी त्याचं राईस वगैरे खायला चालू केला. तर त्याचं जेवण वगैरे झालं आणि माझं पण जेवण झालं त्याच्यासोबत. तर ते जेवण झाल्यानंतर आज मी थोडंसं त्याचा अभ्यास पण घेतला, जास्त काही घेतलेला नाही आहे कारण त्याला सुट्ट्या होत्या ना, त्यामुळे जास्त काही तो अभ्यास केला नाही. आणि सुट्ट्या आणि संडे म्हटलं तर नेहमीचं सध्या आता सारखंच झालेलं आहे, पण त्याला सवय लागली संडेला सुट्टी असते, त्यामुळे तो संडेला जास्तच खुश होतो. आणि खुश म्हणायला गेलं तर त्याला स्कूलमध्ये जायची सुद्धा खूप आवड आहे, पण संडेला काहीतरी त्याला स्पेशल वाटत असतं आणि मला तो घरी राहतो म्हणून त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटत असतं. तर त्याला आता मी इथे झोप असं बोलत होती, तर तो बोलत होता मम्मा तू गाणं वगैरे बोल, म्हणजेच अंगाई वगैरे बोल आणि मी झोपतो वगैरे. तो झोपतो तर म्हणत होता. मग मी व्हिडिओ जो आहे ना म्हणजे ऑफ करत होती कॅमेरा, तर तो बोलत होता की मम्मा मी त्याच्यामध्ये बघत बघत झोपणार आहे, त्याच्यामुळे तू ना ते व्हिडिओज वगैरे बंद करू नको, कारण मी झोपतो हे ना सगळ्यांना दाखवायचं आहे. माझे फ्रेंड पण माझ्यासारखं छान असे झोपतील. मी म्हटलं तुझ्यासारखं असं रॉंग शिकतील म्हटलं ते, तू असं मस्ती वगैरे करतो झोपत नाही असं शिकतील. तर तो बोलला नाही बघ मी असं झोपतो एकदम शांत, आता नाही मी बघणार आहे असं राज बोलत होता. तर फॅमिली असा होता आमचा हा छोटासा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा येईल मी छान असा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि छान राहा, स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या फॅमिलीची पण मस्त अशी काळजी घ्या.